श्री रेणुका देवी मंदिर, अनुसया माता मंदिर, देवदेवेश्वर मंदिर इत्यादी धार्मिक स्थळे माहूरला आहेत. पण त्याचबरोबर ज्यांना इतिहासाची आवड आहे त्यांच्यासाठी रामगड, माहूर संग्रहालय, सोनापीर दर्गा, पांडवलेणी आणि राजे उद्धवराव देशमुख यांचा वाडा अशा अनेक ऐतिहासिक वास्तूसुद्धा माहूरमध्ये आहेत. देवीच्या साडेतीन शक्तिपीठापैकी एक मूळ जागृत पीठ म्हणजे माहूरची श्री रेणुका माता होय. श्री परशुरामाची माता म्हणूनही रेणुका मातेला ओळखले जाते. महाराष्ट्रातील अनेक परिवारांची ही कुलदेवता आहे. देवीचे मंदिर तेराव्या शतकात देवगिरीच्या यादवकालीन राजाने बांधले आहे असे म्हटले जाते. माहूरगडावरच श्री दत्तात्रयाचा जन्म झाला अशी भाविकांची श्रद्धा आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया एका कथेनुसार या माहूरगडाची निर्मिती कशी झाली. मित्रांनो, माता पार्वतीने कुब्ज देशाच्या राजाच्या पोटी जन्म घेतला होता. तिचे नाव रेणू असे ठेवण्यात आले होते. शंकराचा अवतार मानलेल्या जमदग्नी ऋषीबरोबर तिचे लग्न झाले होते. जमदग्नीच्या आश्रमात अनेक शिष्य शिकत असत. सर्वांच्या मनोकामना पूर्ण करणारी कामधेनू गाय जमदग्नीकडे होती. राजा सहस्त्रार्जुनाला या कामधेनूचा मोह झाला. त्याने जमदग्नीकडे कामधेनू मागितली. ऋषीने राजाची मागणी मान्य केली नाही. तेव्हा पराक्रमी जमदग्नीचा पुत्र परशुराम आश्रमात नव्हता हे बघून सहस्त्रार्जुनाने आश्रमावर हल्ला केला. आश्रम उद्ध्वस्त करून जमदग्नींना ठार मारले व कामधेनू हिरावून नेली. नंतर त्याचा पुत्र परशुराम तिथे आला. हे घडलेला प्रकार बघून परशुरामाने क्षत्रियांचा उद्ध्वस्त करण्याची प्रतिज्ञा केली. पित्याला अग्नी देण्यासाठी कोरी भूमी हवी म्हणून त्याने कावीळच्या एका पारड्यात जमदग्नीचे पार्थिव व दुसऱ्या पारड्यात माता रेणुकाला बसवले. रानोमाळ भटकत अखेर तो माहूरगडावर आला. तिथे वास्तव्यात असलेल्या दत्तात्रेयाने त्याला कोरी भूमी दाखवली व तिथेच पित्यावर अग्निसंस्कार कर असे सांगितले. परशुरामाने प्रथम बाण मारून मातृतीर्थ व सर्वतीर्थ निर्माण केले. या पाण्याने स्नान घालून अग्नी जमदग्नीवर अंत्यसंस्कार केले. यावेळी माता रेणुका सती गेली. या सर्व विधींचे पुरोहित दत्तात्रयांनी केले. त्यानंतर परशुरामाला माता रेणुकेची खूप आठवण येत होती. तो दुःखी होऊन शोक करत होता. त्याचवेळी एक आकाशवाणी झाली. तुझी आई जमिनीतून वर येऊन तुला दर्शन देईल, पण तू मागे पाहू नकोस. परंतु परशुरामाला त्यांच्या आईला पाहण्याची उत्सुकता जास्तच होती. त्यामुळे त्याने मागे वळून बघितले. त्यावेळी रेणुका मातेचे केवळ मुखच जमिनीतून वर आले होते. तेवढेच परशुरामाला दिसले. या तांदळा रूपातल्या मुखाचीच माहूरला पूजा होते. परशुरामाला या डोंगरावर मातेचे दर्शन झाले म्हणून याला मातापूर म्हणू लागले. शेजारच्या आंध्र प्रदेशात ऊर म्हणजेच गाव असे म्हणतात, म्हणून या गडाला माऊर म्हणत असत आणि पुढे माहूर या नावाने ओळखले जाऊ लागले. तर मित्रांनो, ही होती माहूरगडाची संपूर्ण माहिती. या दिलेल्या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.